सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये झालेल्या अतिवृष्टीमुळे धुळे तालुक्यातील शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. शासनाने अठरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नुकसान भरपाईची तसेच रब्बी हंगामासाठी विशेष मदतीचा निर्णय जाहीर केला असला तरी प्रत्यक्षात या अनुदानाचे वितरण मात्र कासवगतीने सुरू आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. चांदे परिसरातील सुमारे दोनशे शेतकऱ्यांचा संपूर्ण डेटा तहसील कार्यालयात अपलोड झाल्याचं असून त्यापैकी पाचशे सत्तर शेतकऱ्यांचे ओळख क्रमांक नोंदणीकृत आहे. तरी देखील आजपर्यंत फक्त दोनशे अठ्ठावीस शेतकऱ्यांच्या खात्यातच अनुदानाची रक्कम जमा झाली आहे. काही निवडक लाभार्थ्यांना दोन्ही योजनांचे पैसे मिळाले असून उर्वरित शेतकरी अजूनही प्रतीक्षेत आहे. शेतकऱ्यांचे म्हणणे आहे की पडताळणी नंबर मिळून अठरा दिवस उलटले तरी केवायसी प्रक्रिया पूर्ण होत नाहीये. प्रशासनाकडून कोणतेही मार्गदर्शन मिळत नसल्याने आम्ही हताश झालो आहोत. या दिरंगाईमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक अडचणींमध्ये अधिक भर पडत आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी तहसीलदारांना निवेदन सादर करून सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर पासून तहसील कार्यालयासमोर उपोषणासह तीव्र आंदोलनाचा इशारा दिलाय. शासन निर्णयानुसार अनुदान तातडीने वितरित करून सर्व पात्र शेतकऱ्यांना न्याय द्यावा अशी मागणी करण्यात आली आहे. स्थानिक कृषी विभाग व तहसील प्रशासनाने तातडीने पुढाकार घेतला नाही तर ग्रामीण भागात व्यापक असंतोष निर्माण होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. निवेदन सादर करताना या प्रसंगी ग्रामपंचायत सदस्य चंद्रकांत जाधव, मनोज पाटील, वाल्मिक ठाकरे, वाल्मिक पाटील, भाऊसाहेब बागुल, जितेंद्र जाधव, अरुण पाटील, हिलाल पाटील, निर्मलाबाई पाटील, भीमराव पवार, अंकुश देवरे यांसह शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. जागर जनस्थानसाठी प्रतिनिधी रूपक बिरारी, धुळे.
संपूर्ण धुळे तालुक्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं प्रचंड प्रमाणात नुकसान झालेलं होतं आणि अशा हवालदिल झालेल्या शेतकरी अशा परिस्थितीत महाराष्ट्र राज्याचे फडणवीस सरकार हे सरकार शेतकऱ्यांचं सरकार असल्यामुळे शेतकऱ्यांना एक चांगल्या प्रकारची मदत सरकारने जाहीर केलेली आहे. या मदतीचं या मनापासून भारतीय जनता पार्टीचा पदाधिकारी म्हणून मी मनापासून या सरकारचा आभार मानतो. पण मदत जरी जाहीर झालेली असली तरी ती मदत अद्याप काही प्रमाणात शेतकऱ्यांच्या खात्यात अजून ती पोचत नाही आहे, ती पडत नाही आहे. त्याचे ते ता-, या तांत्रिक कारणं दिरंगाईमुळे शेतकरी अजूनही त्या लाभापासून वंचित राहतो आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार जयकुमार भाऊ रावल, धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रामदादा भदाणे यांच्या प्रयत्नातून या तालुक्याला यांनी जो पाठपुरावा केला, त्या पाठपुराव्याला खरं सरकारने एक चांगला पाठिंबा देऊन यश निर्माण झालेलं आहे. हे जरी असलं तरी आम्ही आज तहसीलदार साहेबांना विंचूर असेल, चांदा असेल, तरवाडा असेल, सीताना असेल, बोरकुंड असेल, या संपूर्ण परिसरात एक चांगल्या प्रकारची मदत जरी जाहीर झाली असली तरी शेतकऱ्यांच्या थेट खात्यात अजून अनुदान हे मिळत नाही आहे, प्राप्त होत नाही आहे. म्हणून तहसीलदार साहेबांच्या आज हे लक्षात आणून दिलं की रब्बी हंगामासाठी शेतकरी आज रब्बी हंगामामुळे शेतकऱ्यांना पैसा हा नसल्यामुळे तात्काळ शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये ही मदत जाहीर करावी, जाहीर करून मदत थेट खात्यामध्ये कशी जाईल असे प्रयत्न आपण करावेत असं तहसीलदार साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे. आणि तहसीलदार साहेबांनी हे आश्वासन दिलं आहे की येत्या चार ते पाच दिवसात संपूर्ण तालुक्याचं आणि विशेष म्हणजे बोरी परिसराच्या शेतकऱ्यांचं अनुदान या चार पाच दिवसात कसं पोहोचेल असे आम्ही प्रयत्न करू असं तहसीलदार साहेबांना देखील आश्वासन या ठिकाणी दिलेलं आहे.